बघा, एका आयात आकृती जागेची लांबी 50 मीटर, रुंदी 30 मीटर, त्या जागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर 30 रुपये प्रमाणे एकूण किती खर्च येईल? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं सोडवण्यासाठी सूत्र, ही जागा लांबी 50 मीटर, रुंदी 30 मीटर, ही जागा आयात आकृती म्हणून आयाताची लक्ष द्या परिमिती काढण्याचं सूत्र, जसं की लांबी अधिक रुंदी, दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, हे आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र. आता दोन लांबी 50 रुंदी 30, हे माप मीटरमध्ये, दोन कंसातील बेरीज 80 आणि हा गुणाकार 160 चौरस मीटर. ही झाली त्या आयाताची परिमिती. याचा अर्थ त्या आयात आकृती जागेभोवती तारेचं एक पदरी कुंपण जर घालायचं तर लागणारी तार आहे 160 मीटर. आता या जागेभोवती लेकरांनो तारेचे चार चार पदरी कुंपण घालायचं. मग प्रश्न काय की तारेच्या चार पदरी कुंपणासाठी लागणारी एकूण तार किती? हा प्रश्न. तारेच्या एक पदरासाठी लागणारी तार आहे 160. असे चार पदरी कुंपण घालायचं म्हणून लागणारी एकूण तार किती, यासाठी गुणीला 4, 0 4 सख 24, 2 4 1 4 2, 640 मीटर. आता ही तार आणि चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर 30 रुपये प्रमाणे खर्च आहे. प्रश्न एकूण किती खर्च येईल? या 640ला 30 न गुणा, हे शून्य अगोदर, 3 0 0, 3 चूक 12, 12 2, हातचा आला 1, 3 सखा 18, 18 आणि 1, 19,200 रुपये एवढा खर्च लेकरांनो येईल. हे या प्रश्नाचं उत्तर. जागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर म्हणजे कुंपण घालण्यासाठीचा खर्च कसा, प्रति मीटर 30 रुपये प्रमाणे एकूण किती खर्च येईल? 19,200 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.